तसाच आवाज आला पाहिजे. मंगल मूर्ती छत्रपती शिवाजी महाराज की. क्या बात आहे. कुठं आलो तुम्ही? इथे. त्यांचं झालं ना, या तुमचं. हा,
प्रियंका ऋषिकेश जुंधारे.
प्रियंका ऋषिकेश जुंधाळे.
जुंधारे.
बर, पुढे.
अ, सासर आहे छान, सासू आहे हौशी, ऋषी रावांचं नाव घेते होम मिनिस्टर होम मिनिस्टर कार्यक्रमाच्या दिवशी.
वा, जमलं. येस, या. काय म्हण, बसू नको?
पूजा लखन मथुरे.
बर, पुढे.
निळे निळे पाणी हिरवं हिरवं रान.
कसलं कसलं पाणी?
निळे निळे पाणी हिरवं हिरवं रान, लखनरावांचं नाव घेते सर्वांचा मान राखून.
अहो ते जुळलं नाही ना गणित. इकडे या. हिरवं हिरवं रान. आमदार साहेबांनी कामं तेवढी छान केली. तिकडे या. हिरवं हिरवं रान.
हां, निळे निळे पाणी हिरवं हिरवं रान, लखनरावांचं नाव घेते सर्वांचा मान राखून.
अहो ते गणितच बसत नाहीये. तसंच आहे का? कुणी सासूने शिकवलाय?
नाही.
आई ना?
नाही नाही, मोबाईलमध्ये.
मोबाईल मध्ये होता. पहिला मोबाईल भिजून काढा. ते यमक न जुळणारा कुठं उखाणा असतो का? येस जी, आपलं नाव?
कांचन सागर गुंड. सासू सासरे आहे हौशी, सासू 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 सासरे आहे मायाळू, नणंद आहे हौशी, सागररावांचं नाव घेते न्यू होम मिनिस्टरच्या दिवशी.
वा, धन्यवाद. येस जी, आपलं नाव?
शुभांगी गौरव पुणे.
पुणे? मग मी मुंबई म्हणतो. तुमचं आडनावच पुणे आहे.
हो.
ते कर तर करायचं ना पुढे हो. हा, पुढे.
ते नाव नाव
नाही, झलक दिखला जा. आता काय करणार? हा,
आईनी वाढवलं, वडिलांनी पडवलं, गौरव रावांचे होता.
आईनं वाढवलं आणि वडिलांना बडवलं.
पडव पडवलं.
पडवलं म्हणजे?
शिकवलंय.
अच्छा, असं का? मी मुलं वडिलांनी बडवलं. हा, पुन्हा कुणी अडवलं?
गौरवरावांचं नाव घेताच त्यांनी सोन्याने मढवलं.
वा वा, धन्यवाद. तुम्ही काय बचत गटाची मीटिंग चालू करता का इथं? इकडचं होऊ द्या ना. हा,
पूजा शैलेश महाजन.
पुढे.
ना नाजूक अनारसे साजूक तुपात तळावे, शैलेश रावांसारखे पती जन्मोजन्मी.
दादा थोडं लाऊड करण्याचा याचा आतला. हा जी, आपला परिचय. दुध सी सफेदी निरमा से आई, रंगीन कपडा भी सबकी पसंत निरमा. दत्तक ते खाली पाठव पहिलं.
वृषाली प्रशांत शिंदे. अंगणात होती तुळस, तुळशीला लावते दिवा, प्रशांत रावांसारखा जोडीदार जन्मोजन्मी हवा.
वा, धन्यवाद. जी बोला.
आरती राहुल बागुल.
आरती राहुल बागुल.
बागुल.
पुढे.
अं, सोन्याच्या नथीला मोत्याचा साज, राव मी आली आहे मेकअप करून आज, पण राहुल रावांनी सांगितलंच नाही कशी दिसतीये मी आज.
वा वा वा. व्हिडिओ कॉल करा, दाखवा, ते सांगतील, नाहीतर रील करून टाका. येस, तुमचं काय नाव म्हटलं?
श्रुती अक्षय सव्वा लाखे.
सव्वा लाखे. बरं, पुढे.
रोज माझ्या अंगणात रांगोळी सजते, अक्षय रावांच्या डोळ्यात माझेच प्रतिबिंब दिसते.
वा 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 वा, भारी आहे. मोबाईल चेक करा एकदा त्यांचा. हा वहिनी येते, असं करा ना. अहो तुम्हाला हे माहिती आहे का, हे असं हे सिंगल खाली आलं ना असं करायचं, हे असं आलं असं करायचं. स्ट्रेटनिंग कंडिशनर केलं असेल आणि ज्याने आयब्रो केलेत ना ते बिचारी दिवसभर तोंडाने नाही बोलत. ओ आयब्रो केलं कशी बघते माहितीये का? हे असं वालय. हा येस येस, वा वा छान. जी बोला.
गायत्री अक्षय गायकवाड. गोकुळासारखं सासर, घरचे सारे हौशी, अक्षय रावांचं नाव घेते होम मिनिस्टर कार्यक्रमाच्या दिवशी.
येस,
रेणुका कृष्णा जोशी.
तुमचा स्पीकर बसलाय का? नाही ना? हा
रेणुका कृष्णा जोशी. गळ्यात मंगळसूत्र ही सौभाग्याची खूण, कृष्णरावांचं नाव घेते जोशींची सून.
वा वा वा, धन्यवाद. आपला परिचय?
सोनी रामेश्वर मस्के.
सोनी कोणाची?
रामेश्वरची.
अरे देवा. हा मग मस्के कोण आहे?
आडनाव.
हा आडनाव.
नाव.
मग तुमचं नाव काय?
सोनी.
सोनी. आणि सोनी कोणाची आहे मग? हा सो सोनीच लाजली बाबा, जाऊ दे. हा
वन टू थ्री फोर शब्द.
one two three four five six seven eight. हा
वन टू थ्री फोर शब्द झाले चार. रामेश्वर पाटलाला द्यायची होती कार, पण हुंडा झाला पार.
बिचारीने चार चौकात आमदार साहेब सांगितलं हुंडा दिल्याचं. वा. हा
रायगड कोरायला कारागीर.
आधी नाव सांगा मग रायगडावर जावा. त्यांनी पाठ केलेलं होतं ते पहिलं उखाणा सांगाय बिजी झाले. हा
पल्लवी विकास शिंदे.
पल्लवी विकास शिंदे. पुढे.
रायगड कोरायला कारागीर होते कुशल, विकासरावांचे नाव घेते क्रांती नाना प्रेशल.
जमलं जमलं, जाऊ जाऊ. बिचारीने आता ट्राय केलं, चांगलं वाटलं. हा
पूजा दत्ता कुलथे.
कोलते.
कुलथे.
बरं असू द्या, कुठं आधार कार्ड छापून देणार आहे मी. बोला.
चांदीच्या वाटीत खडी साखराचे खडे, दत्तरावांचे नाव घेते होम मिनिस्टरच्या दिवशी. होम मिनिस्टर पुढे.
वा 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 वा. जी काय म्हणता?
प्रतीक्षा सचिन गायकवाड.
पैशाच्या श्रीमंतीपेक्षा मनाने असावे श्रीमंत, सचिन रावांचं नाव घेते, आज आहे संक्रांत.
अ, बरं, हा कलर टीव्ही कोणाचा आहे? वहिनी ते खाली सोडे ना, ते वरनं पडलं तर एक बी चॅनल चालायचं नाही तीन दिवस. बाळा खाली जा, पप्पाला सांग मम्मी काय करतो ते, जा घरी. पप्पा नाही आले?
आजी बाबा आहे.
आजी बाबा आलेत? कुठे आहेत आजी बाबा? तुम्ही काय करमणूक करा, पोरगा सांभाळा आजच्या दिवस तरी सुनाला खेळ. पिस्तुल्या पळ खाली, काय तर पडू नको, लागलं मग बॉडी गाडी घेऊन जा एक. हा.
प्रियंका कैलास बोडरे. पै पैठणीवर शोभते नाजूक मोराची जोडी, कैलास रावांमुळे आहे माझ्या आयुष्याला जोडी.
हा वहिनी चष्मा भारी आहे हो, हॅरी पॉटर सारखा चष्मा आहे वहिनीचा. हा.
Thank you. माझं नाव सीमा अक्षय कुंदे. सीडीवर सीडी बत्तीस सीडी, अक्षयराव ओढतात बिडी आणि मी लावते काडी.
अय! अरे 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 अरे, काल तर एका काल पण शिवसेनेचाच कार्यक्रम होता अं, इकडे गोगावले साहेबांच्या इकडे, एका वहिनीने उखाणा घेतला, लाडक्या बहीण योजनेचे पैसे आले का त्याचा मेसेज बघते मी वाकून, आमचे मालक माझ्याकडे पाहतात दोन क्वार्टर टाकून. तसं तसं म्हटलं की बरं उखाणा भारी होता, ए एकदा पुन्हा घे बाळा. हा ती बिडी भारी वाटली हो. हा तुम्ही काडी लावा. हा पण सा- साडीच घातली नाही तुम्ही तर. हा
सीडीवर सीडी बत्तीस सीडी, अक्षयराव ओढतात बिडी आणि मी लावते काडी.
वा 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 वा. चांगलं आहे. इकडे बघा. येस वहिनी ड्रेस भारी घातला, काय म्हणतात त्याला ड्रेसला? येस. हा का बघितलं का? हा का ही ही बाजू असल्यावर ही दोन्ही असले की दोन्हीकडे पुन्हा असं असं. हा.
प्रीति सुभाष चपरिया.
चपरिया, येस. आगे.
होम मिनिस्टर के लिए आज सजधज के हुई रेडी, सुभाष जी को बांधी मैंने सात जन्मों की बेड़ी.
वहिनी तुम्हाला जमल? या, जागा कमी पडायला लागली हो.
रोहिणी सोनू खंडागळे.
रोहिणी सोनू कोण आहे?
माझे मिस्टर.
सोनू तिथे एक सोनू आहे. पुढं ह्यांचं नाव काय आहे मग?
सोनूचे नाव.
आणि तुमचं?
रोहिणी.
आडनाव काय आहे?
खंडागळे.
खंडागळे. बरं पुढे?
अं, इतिहासाच्या पुस्तकाला भूगोलाचं कवर.
काय लावताना लाईट गेली होती का?
सोनूरावांचं नाव घेते, मी आहे त्यांची लवर.
आताच फिरायला जावा दोघ जण, गुलाबी साडी लाले लाल. हा.
पूजा सुनील बसवेकर.
बर पुढं?
मी आज आले होम मिनिस्टरच्या दिवशी थेट, सुनील रावांचं नाव घेते, घरी खूप येता लेट.
हा का? बर धन्यवाद. दोन कमी करा, जागा नाही पुरत आहे. हा.
जिनू सुरेश गावित. कपाळी लावली टिकली चंद्रकोर, कपाळी लावली टिकली चंद्रकोर, सुरेशराव माझे प- पती, भाग्य माझे थोर.
येस, वहिनी इथले तर कल्याण चाल खाली हा.
पूजा गणेश बनकर.
हे तर पंचेचाळीस तर पूजा झाल्या बाबा, नावच नाही दुसरं. हा.
चांदीचे जोडवे पतीचे खून, गणेशांचं नाव घेते बनकरांची सून.
वन टू थ्री फोर, चल या.